नमस्कार, डिजिटल न्यूज एटीन मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जगात पुन्हा लागणार लॉकडाऊन. कोरोनाच्या पाच वर्षानंतर पुन्हा पसरतोय रहस्यमय व्हायरस. तब्बल पाच वर्षापूर्वी चीनमधून आलेल्या कोरोना व्हायरसने सर्व जगात थैमान घातलं होतं. तर आता पुन्हा एकदा चीनमध्ये एक रहस्यमय व्हायरस पसरल्याची माहिती समोर येत आहे. नुकतंच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत असलेल्या या व्हायरसच्या बातम्यांमध्ये वाढ होताना दिसत आहे. काही लोक याला नव्या महामारीचे संकेत असल्याचं म्हणतात. सध्या चीनमध्ये लहान मुले आणि वृद्धांमध्ये श्वसनाच्या आजारांच्या समस्यांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र समोर येत आहे. लहान मुलं आणि वृद्ध या आजारासाठी अधिक संवेदनशील असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. या व्हायरसची लक्षणं काय आहेत ते आपण बघू पुढील प्रमाणे. या व्हायरसची लक्षण सर्दी आणि फ्लू सारखीच असतात. यामध्ये ताप, खोकला, नाक वाहणं, कधी कधी श्वास घेण्यात अडचणी येणं अशी आहेत. गंभीर प्रकरणामध्ये ते निमोनियासारख्या गंभीर समस्येचं रूप घेऊ शकतात. चीन सरकार किंवा जागतिक आरोग्य संघटनेने याबाबत कोणताही औपचारिक इशारा जारी केलेला नाही. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की या व्हायरसची हंगामी लाट असून नवीन साथीचा रोग नाही आहे. याच दरम्यान सोशल मीडियावर काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये रुग्णालय रुग्णांनी भरलेले आहेत. अशा परिस्थितीत नियंत्रणाबाहेर असल्याचं दिसून येतंय. तज्ज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे कोविड लॉकडाऊन दरम्यान लोकांचा इतर सामान्य व्हायरसशी संपर्क कमी झाला, ज्यामुळे त्यांची प्रतिकारक शक्ती कमी झाली. तज्ज्ञांच्या मते सध्या इन्फ्लुएन्झा ए हा मुख्य रोग आहे आणि एच एम पी व्हीची काही प्रकरणं नोंदवली गेली आहेत, पण एच एम पी व्ही हा नवीन आजार नाही. यापासून कसा बचाव कराल? हा आजार टाळण्यासाठी स्वच्छतेची काळजी घेणं फार गरजेचं आहे. गर्दीच्या ठिकाणी मास्क घाला आणि आजारी असाल तर घरीच राहा. लहान मुले आणि वृद्ध यांच्या आरोग्यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. या संदर्भात कोणतीही लक्षणं दिसल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. चीनमध्ये या आजाराच्या वाढत्या प्रकरणामुळे लॉकडाऊनचा अफवा पुन्हा एकदा जगभरात वाढत आहेत, परंतु तज्ज्ञ म्हणतात की हा एक सामान्य हंगामी आजार आहे. धन्यवाद.